बघू रे, अरे बापरे, हे बघा ना किती किती काढले बघा. फक्त खोल आहे मित्रांनो, खूपच खोल आहे. उचकायला लागले बघा, हे बघा शिजायला लागलेत बघा मित्रांनो. आंबे त्याच्यामध्ये टाकले तर हे मी आम्ही पहिल्यांदाच बघतोय बरं का हे.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण जबरदस्त म्हणजे आपला प्लॅन आहे, आज भन्नाट प्लॅन आहे मित्रांनो. आज आपण नदीतून शिंपले काढणार आहे आणि त्या शिंपल्यांची जबरदस्त रेसिपी पण ब बनवणार आहे. व्हिडिओ तर जबरदस्त होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. सगळी मंडळी बघा आपले चालले आता आणि नवीन आज काहीतरी ट्राय करायचे आपल्याला शिंपल्यांचं कालवण. शिंपल्या वगैरे पकडायचे आता, कशा पकडतात काय ते सगळं आता पुढे व्हिडिओमध्ये बघत राहा मित्रांनो. फायनली मित्रांनो बघा लोकेशनला पोचले आणि काय भारी लोकेशन आहे बघा. सगळीकडून असं जंगल आहे आणि या जंगलाच्या मधोमध इथं इथं आपण थांबणार आहे बघा, इथं थांबणार आहे. आणि ही नदी आहे मित्रांनो, पूर्ण जलपर्णी खाली गेलेली आहे बघा पूर्ण नदी. आणि याच्यामधून आपल्याला शिंपले बाहेर काढायचे आहेत. मासे बघा असे वरून फिरतायत बघा, थोडं थोडं दिसत असेल तुम्हाला. हे बघा कसे फिरतायत बघा मासे, उभं जातो बरं दिसत तिला म्हणजे आपल्याला व्यवस्थित. तर हे बघा मित्रांनो एकच दिसतोय मासा इथं बघा, एकदम क्लिअर दिसायला लागला आता. एवढी मोठी टूप आहे आणि तो तोंडानच फुगवायला लागला बघा. बघता बघता हा बघता बघता बघा किती फुगवलं आणि तोंडानेच फुगवलं मित्रांनो, जबरदस्त आहे बघा. आज आपल्यासोबत बघा शिंपले काढायला किती जण आलेत बघा. आणि सगळेजण आता शिंपले काढू लागणार आहेत आपल्याला. तर आता इथं जाऊयात खाली आणि शिंपले काढूया, चला. तर सगळं पाणी गढूळ व्हायच्या आधी ना आपण आधी जाऊयात पाण्यामध्ये आणि पाहूयात, म्हणजे खालचं तुम्हाला दाखवतो की शिंपले खाली कसे असतात ते, आणि त्याच्यानंतर काढायला सुरुवात करू. कारण एकदा सगळेजण एवढे बघा सगळे तयार होत आहेत, सगळेजण एकदा काढायला सुरुवात केले ना का मग गढूळ होईल पाणी. चला आधी जाऊन तुम्हाला दाखवतो मी पाण्यामध्ये. चल बरं सोबत माझ्या.
इथं थोडं खाली.
ठीक आहे. <laughs> म्हणजे खोल पाणी मित्रांनो, जबरदस्त. मला आहे ना भीती वाटते, असं नवीन ठिकाणी जायचं म्हटलं की भीती वाटते.
त्या तिथं दिसते बघा, या इथं ते जे सफेद दिसतंय ना ते शिंपले ती.
हां हा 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 ते व्हाईट कलरचं दिसतंय ते.
हम्म.
मग आता बुडी मारायला लागेल.
हम्म.
मी आहेत ना कपडे घातले त्याच्यामुळे मी लगेच वर येतोय, पण कदाचित दिसला असेल तुम्हाला थोडंफार तरी. चला या या काढूया. तर मित्रांनो काढूयात आता आपण शिंपले. हा याला म्हणतात एक्सपिरियन्स. बघा किती पटपट गेले सगळे खाली.
खाली आहे ना अजिबात भेटत नाही, तर दुसरीकडे जायला लागणार आहे. तर बघूयात आता दुसरीकडे जाऊयात इथून.
आणि ना तिकडे जायचंय पोहत पोहत. अरे पण बुडायचो रे मी इकडे बाबाले.
मग हे यो हात या असं ठेवा या साईडला.
पुढं असं असं, अरे पण पुढे जात नाही ना.
हा हा जाईन ना, हे काय पाय मारायचं हे काय आलं.
हा अरे बापरे,
हा
फायनली लागलं. अरे याने सगळ्यात पहिल्यांदा काढले बघू जरा. अरे वा वा वा, हे बघा काढून आणले तर एक नंबर रे. याची वरून आलो असतो ना, बघू रे. हा हे बघा, हे इथं सापडतं बघा जिवंत. हे बघा, हे बा असं पॅक जे आहेत ना ते जिवंत आहेत बरं का. बघू रे. अरे भरपूर सापडतंय रे.
सगळे जेवण
हा भरपूर सापडतंय. हे काय करायचं, काय ते आण का ना बघू रे.
ते आण ना, काय तरी
अरे बापरे, हे बघा ना किती किती काढले बघा. फक्त खोल आहे मित्रांनो, खूपच खोल आहे आणि हालत होते. बघू रे बघू. हे बघा असं सापडत आहेत. आता आपण ते आधीच जमा करून घेऊयात, आपण जमा करून घेऊयात आधी. चल.
इकडंच पातेला घेताय मग.
हा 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 खोल आहे ना, खूप खोल आहे बघा. माझ्या पूर्ण पाणी इतकं पाणी लागले. आणि याच्या पुढे ना इकडे हे जिथे बुड्या मारतात तिथं तर खूप खोल आहे आणि ना लगेच दमतंय ॲक्च्युली पाण्यामध्ये.
नाही कापायचं.
की डायरेक्ट आपण अरे बापरे, आपणच बुडालं तुला पोत नाही.
जात ना.
बघू.
हा तर चल.
ओके बघू रे, अर्धा अर्धा टोप झाले बघा.
त्याच्या दगडे चालते माझा.
भेटले का रे? वर करून दाखव जरा. बघता बघता टोप भरत आलाय आपला बघा, थोडंसं राहिलंय टोप भरायचा. नाही ना, लय पटपट काढतायत. ए बस होतील, बस बस होतील बघ, हे बस होतील.
ए जावा तिकडं.
हे बघा मित्रांनो, आपण हे बघा एवढे काढलेत बघा शिंपले. चला आता पुढे काय करायचं दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला आता बाहेर काढून घेऊयात. ते बघा ते सगळे पोरं तिकडे पोहायला लागले तर, आणि आपण आता घेऊन जाऊया तिकडं.
जाळा.
ए तिथं खाली पण काढलेले ना त्यांनी, आणले का नाही? आहेत ना तिथे, ते एक तिथं खाली काढून ठेवले ते बॉटल पशी. इकडे भात ठेवलंय बघा आपण, तिकडे शिंपले काढतपर्यंत भात शिजायला ठेवलाय. आणि हे आता आपल्याला साफ करायचे. तर
नाही जेवण ते वाटतं.
तर हे बघा आता मित्रांनो, आपण हे घेतलं तर आता याच्यामध्ये फक्त पाणी टाकायचं आणि उकळाय ठेवायचे. तर आधी भात शिजून घेऊयात, त्याच्यानंतर मग आपण ते कसं बनवतायत ते बघूयात. ते बघा सगळी वाट बघतायत, किती माणसं बघा आज आपल्यासोबत. इकडे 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 आणि इकडे, आणि अजून पाण्यामध्ये पण बघा इकडे. करतोय मी पहिल्यांदा. बसायचं कसं
हा हा
एक हात द्यायचा असं, आणि पाय कसं हलवायचं रे, कसं हलवायचं रे?
आणि पाय पाय असे असे पाय मारायचे त्या साईडला दोन्ही.
अरे भीती वाटते मला.
मग मग तिकडं जाईन तू मागे.
मागे जायचं का? पुढं मारायचं ना असं?
पुढं मारायचं.
जमलं जमलं, जातोय मी बरं का, लक्ष ठेवा. जातोय जातोय, येतोय मला. तिकडे फिरतो आता, फिरायचं कसं काय? पकड पकड ओके, शिकेल शिकेल मी, हळूहळू शिकेल. ओके, तर हे बघा आपण त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतले. दोन कड्या ओतले ना, अजून ओतायचं का?
हा, अजून वाचायला लागेल.
हां, तर हे बघा पाणी ओतून घेतोय आणि हे असंच आता आधी शिजवून घ्यायचंय. आणि बघा आपला भात पण रेडी झालेला आहे मस्तपैकी. तर हे शिजवायला ठेवूयात. बरं पाऊस पडला तरी लाकडं पेटली.
नाही, वर्षीला काय तोडून आणले ते झाडाचे.
<laughs> हा ना, हा हा हा.
हम्म. वाळलेले. परत आणायची हिरो नाही चालणार ना.
आता शिजून देऊयात थोडा वेळ. हा, उचकायला लागले बघा, हे बघा शिजायला लागलेत बघा मित्रांनो. शिजल्यावरती असं उच उचकतात बघा ते, आपोआप उचकले बघा. आता शिजायला लागले थोडं थोडं. तर
आणि
ए आणा हवा.
हां, तरी बघा आता ते थोडं थोडं शिजले म्हणजे उकडले आपण. आता ते इथं पाला टाकलाय त्याच्यावरती वतायचंय. हम्म.
आता ये. दे जरासं ते बघते मी खायला.
हा, बघ बरं कसं असतंय बघा आतमध्ये. हे बघा असे का ना उचकले हे आतमध्ये बघा कसे. तर हे आपण साफ करून घेणार आहे, आपल्याला माहीत नाही, हे ताई सांगतील आपल्याला कसं साफ करायचं ते. थांबा बरं बघू. हां, एवढंच घ्यायचं का त्याच्यातलं?
हा.
हा.
बघू काय काय काढून टाकलं जरा दाखवा जरा. हा, हे असं आहे पूर्ण निघालेलं.
हे काय हे वरचं हे सगळं काढायचं.
हा,
आपोआप निघते.
ओके, हे बघा तर कसं साफ करायचं बघा, ते साफ करायचं म्हणजे सगळं वरचं ते काढून घ्यायचं. आता तर हे असं पूर्ण साफ झालेलं नाही मित्रांनो. हे बघा हे असं गरम आहे.
हे वरच काढायचं हे का? हा, वरच काढून.
हे बघा हे असं आधी याच्यातलं साफ केलं, अजून पण याच्यातलं काढून टाकायचं तर ते दाखवतो कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
बापरे. ये पण खात्यात ये बर ते चावता नाही येत ना त्याच्यामुळं.
हे बघा कसे लगबग चालू आहे साफ करण्याची. सगळे शिंपले आपल्याला साफ करून घ्यायचे, तर जे आपल्याला कालवण बनवता येईल त्याचं, जे आपल्याला भाजी बनवायची.
हा.
झाले. हे बघा मित्रांनो झालेत सगळे साफ करून झालेत बघा. हे बघा सगळे साफ केले तर, आणि हे बघा इकडे घेतले तर मोठं घे एक पीस.
कांजली आहे मासाना.
आणि बघा ते वेस्ट जे आहे ना आजूबाजूचं ते कट करून घ्यायचं आहे.
मला पण.
तर हे बघा मित्रांनो तुम्हाला दाखवतो, याच्यातला हा जो हा जो पीस आहे ना हा हा कट करून टाकायचा आहे आणि याच्या पुढचं हे जे आहे ना हे कट करून टाकायचं आहे.
ते ते सारखं
तर हे बघा इकडे साफ करायचं काम चालू आहे.
टाक धुडती.
टोटल आता सगळे आपले साफ करून झाले. तर आता हे दोन घ्यायचे ना, हे बघा आता दोन घ्यायचे चांगले मस्त बघा.
हा.
हे बघा कसं चिकन सारखं दिसतंय बघा. हे धुवून घ्यायचं आता ते चांगल्या पाण्याने.
ठेवू का खडे साखर? नको लगेच.
उभा चिरून घेतलाय टोमॅटो पण उभा चिरून घेतले आणि हे घेतलंय लसूण घेतलंय, मिरच मिरच्या पण बघा उभ्या अशा उभ्या अखंड चिरून घेतल्या. तर
नाही, टाकलंच तरी ये.
हम्म.
जमेल ना.
हा.
हे बघा ते सुद्धा उभं चिरून घेतले बघा कसं. तिकडून धूर येतोय माझ्याकडे नेमकंच. हे बघा आता एवढ्या घेतल्यात आपण हे चिरून.
हा बसलं.
त्याच्यानंतर कोथिंबीर कढीपत्ता घ्यायचा आहे. तर हे बघा सुरुवातीला तेल ओतून घेऊयात आधी. लसूण टाकलंय आपण, थोडं तळून देऊयात लसूण.
पायाला ते पण.
टाका मिरच्या टाकल्या बघा.
कांदा टाकूयात.
हळद आणले का नाही काय माहित ना.
हा?
हा.
आणि मग हळद लागेलच ना, कलर नाही ना येणार अजिबात.
हळद लागेल ना. हे दुकानात वरून.
आणि आता हे आता टोमॅटो टाकणार आहे बघा.
जा लवकर.
थोडं तळून झाल्यानंतर टोमॅटो टाकले बघा, टोमॅटो आणि ते आंबे पण टाकायचे आहेत का तसेच त्याला.
वाहलं झाड.
हा
तर हे पहिल्यांदाच बघतोय खरं तर आपण आंबे त्याच्यामध्ये टाकले तर हे मी आम्ही पहिल्यांदाच बघतोय बरं का, हे जे आंबे टाकलेले त्याच्यात.
हा नाही, ह्याच्यात टाकते बघ आम्ही.
आणि ते बघा किती म्हणजे भारी एकदम तळतायत बघा मस्त. हे बघा सगळे मसाले टाकले तर त्याच्यामध्ये.
आणि एवढं घरकुल मसाला एक.
हा छोटा एक घरकुल मसाला आणलेला तो पण टाकला आपण. बघा मस्त झालेले बघा, एक नंबर मसाला बनवतोय मस्तपैकी.
हा बघ, थोडं पाणी येतं त्याच्यात.
त्याच्यामध्येच का?
हा, शिजू
ओके. हां हां हां. तर ते शिजण्यासाठी शिजण्यासाठी आपण थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घातलंय बघा.
शिजू ते आता थोडं. बरं नाही येत, इकून पूर जातोय. हम्म,
मस्तपैकी मसाला आता तळून झालाय आणि त्याच्यामध्ये आता आपण हे टाकूयात. आपले जे शिंपले साफ करून घेतलेले ते टाकलेत बघा. ते सेम चिकन सारखे दिसत आहेत, असं वेगळं वाटत नाही का नाही ना, चिकन सारखे दिसत आहेत बघा.
हम्म.
ते मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेत बघा मस्त आपण. थोडीशी कोथिंबीर वरून टाकली बघा, थोडीशी कोथिंबीर वरून टाकली.
हा, ते नाही मोडायचं.
आता चांगलं मस्तपैकी शिजवून द्यायचं मित्रांनो, चांगला अर्धा तास. <laughs> आणि मित्रांनो फायनली आपलं कालवण शिजलंय, पण पाऊस यायला लागला बघा, पूर्ण काळं काळं झालंय सगळं. आणि हे बघा आपलं कालवण झालंय ओके मध्ये शिजलंय. आता उतरून घेऊयात.
पाणी कसं पडत तिकडं.
पावसाने गोंधळ गेला खरं तर, पाऊस यायला लागलाय आणि पटपट आता जेवण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी आता तुम्हाला जास्त काय दाखवणार नाही. हे बघा खूप लहान लहान मुलं आपल्याकडे सोबत आणि सगळे भिजून जातील. बरंच लांब आहे मित्रांनो घरी जायला आपल्याला,
थोडं थोडं
थोडं थोडंच आहे बरं.
इकडे
वाडा वाडा
गोल गोल वाढ, सारखं वाढा.
भात आणि शिंपले आपण पहिल्यांदाच ट्राय करणार आहे बघा मित्रांनो.
पोरांना.
जेवायला या सगळ्यात पहिल्यांदा तर आपण पहिल्यांदा ट्राय करतोय शिंपले आणि खाऊन बघूयात. दिसायला तर मस्त दिसतंय एक नंबर. <laughs> आधी तर हे खूप गरम आहे खरं तर.
हम्म? असं कडक आहे एकदम असं. हम्म? ओके,
तिघं खाऊ का आम्ही?
या सगळे खात आहेत.
ठीक आहे.
बघा, हे माशाचं कालवण पण आणलेलं आहे घरून, ते पण घेऊयात आणि खाऊयात. चला आता.
इथं बसा, इथं एवढं मागं नाही, इथं बसा,
खाते ते.
ताट नाही बघा, एवढं सगळे जणांना एकाच याच्यामध्ये द्यायला लागले बघा.
इथं बसा. आम्हाला नका, तुम्हाला घ्या ना थोडस.
<laughs>
हात पुरी पुरी खा.
कसं झालं रे? चांगलं झालं का? हा, <laughs> गड्यांना एकाच ताटामध्ये दिलंय सगळ्यांना एवढं. <laughs> तर फायनली मित्रांनो जेवण झालंय सगळ्यांचं आणि जबरदस्त अनुभव होता. आपण पहिल्यांदाच ट्राय केलं शिंपल्यांचं कालवण आणि भरपूर धमाल झाली मित्रांनो. आता हे बघा सगळं आपलं भरून झालंय आणि आता चाललोय आपण घरी. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला असेच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूयात लवकरच. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळे.